तर मित्रांनो, रायगडला मी पहिल्यांदाच चाललोय. एवढा उत्साहित आहे ना मी रायगडला जायला. एवढं भारी झालंय ना, बघू शकता तुम्ही इकडे किती भारी झाले वातावरण. पहिले बोलून सगळे शेवटी आलेली ती ट्रेक लीडर. काय आता काय सांगायचं यांचं?
पहिली एक चांगली ट्रिप झाल्याबद्दल खूप छान वाटत आहे.
अरे झाली नाही अजून, व्हायची आहे. आईला. चालू केलाय आम्ही सकाळी सहा वाजता ट्रेक चालू केलाय.
काय करायचं तुला माहिती?
सर्व पूर्ण अंधारच आहे अजून. हे एवढं भारी वाटतंय ना. हे बघा समोर बघा, आता हे सगळेजण चाललोय आम्ही. आणि समोर भयानक. हे तुम्ही पाहुण्यांना घेऊन आले का?
हा, मित्र आहे माझा, त्याला वाटाड्या म्हणतो आम्ही.
एवढा भारी वॉटरफॉल होता ना हा. इथं बघा वरतून पडतोय पूर्ण.
रायगड काय बघायचं, बस सगळ्यात अगोदर जो रायगड बघायला आलोय त्या रायगडासोबत आपल्याला ओळख करून घेणं गरजेचं आहे.
सगळा आता आमचा किल्ला बघून झालेला आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे बाजारपेठ बघायला.